उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या ठिकाणी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम घेण्यात आला. उमदी येथील एम व्ही हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात संस्थेचे उपाध्यक्ष रेवाप्पा लोणी यांच्या हस्ते ध्वज फडकवून हा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात पाहुण्यांचे स्वागत केले. हजारो विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून झेंड्याला सलामी दिली. यावेळी संस्थेचे सचिव एस के होर्तीकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रेश्माक्का होर्तीकर, चेअरमन बाबू कोरबू, माजी उपसरपंच अशोक मासाळ, डॉक्टर रवींद्र हत्तळी, निलाप्पा कंचनाळ सह प्रतिष्ठित नागरिक, पालक, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.